चाळीसगाव येथे विश्व हिंदू परिषद, पारेश्वर हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील हिंदुद्वेष्टा क्रूरकर्मी औरंगजेबाची कबर हटविण्यासाठी चाळीसगाव शहरातील महाराणा प्रताप चौक येथून ते तहसील कार्यालयात आज दिनांक 17 मार्च रोजी मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात उजबेगी परकीय आक्रमक यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर पूर्णपणे काढून नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झाले पाहिजे. ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करतील व औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करतील, असे निवेदनात म्हटले आहे. या आंदोलनात विश्व हिंदू परिषद, पारेश्वर हिंदू परिषद, बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाज उपस्थित होता.
धर्म के कार्य में निमंत्रण की अपेक्षा नहीं की जाती, जिसका वजूद जिंदा होता है वो खुद ब खुद चला आता है.
क्या बात है!
आज त्याची प्रचिती आली. इन्स्टंट कालच मेसेज गेला आणि सकल हिंदू समाज आज रस्त्यावरती उतरला प्रत्यक्ष. का तर त्याचं कारण आहे सगळ्यांची अस्मिता, आमचं आराध्य अखंड भारताचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हे आमचं अस्तित्व आहे, आमची प्रेरणा आहे आणि त्यांच्यासाठी आज सकल हिंदू समाज रस्त्यावरती उतरला आहे. आपण प्रत्यक्षदर्शी पाहत आहोत. काल निवेदन स्वरूपामध्ये प्रचार माध्यमातून, प्रचार प्रसाराच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हान केलं आणि आज हिंदू समाज रस्त्यावरती उतरला. का तर त्याचं एकमेव कारण आहे धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत धर्म टिकवला. क्रूर आक्रांता औरंग्या, जो दगाबाज, धोकेबाज नव्हे, आपल्या परिवाराशी सुद्धा वाद करणारा, सख्या बापाला भावाला मारणारा, ज्याला सुफी संत म्हणून आज त्याचं उदात्तीकरण होत आहे, हे उदात्तीकरण थांबावं. नव्हे आमच्यावरती आज सुद्धा त्याची जी कबर आहे तो कलंक स्वरूपामध्ये असणारा डाग पुसला जावा, यासाठी संपूर्ण भारतवर्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन स्वरूपामध्ये आम्ही प्रशासनाला या ठिकाणी एक सूचना, सूचकता त्या ठिकाणी देऊ इच्छितो की आपण वेळीच हा कलंक मिटवावा, संपवावा. जो आमच्या अस्मितेवर लागलेला आहे तो कलंक आपण पुसावा, यासाठी हे निवेदन एक पहिली पायरी आहे. येत्या काळात जर आपण त्यावर कुठला निर्णय नाही घेतला तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हे रस्त्यावरती उतरेल. इतिहास साक्षी आहे. बाबरचा ढाचा त्या ठिकाणी ध्वस्त केला, अयोध्येमध्ये बजरंगी पोहोचले आणि तीच वेळ जर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम नाही केला लवकर तर बजरंगी त्याही गोष्टीला तयार आहे. क्रूर आक्रांत औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या मातीतून नस्तनाबूत करून टाकू. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.